नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये उभा आहे. तुम्ही जो माझ्या पाठीमागचा रस्ता, खराब रस्ता, मी रस्ता बोलणार नाही याला, खराब रस्ता, खड्डेयुक्त रस्ता, एकदम म्हणजे म्हणतो ना आपण की सर्वात व्यस्त असणारा रस्ता हा पनवेल महानगरपालिका क्षेत्रातला, जो रस्ता या ठिकाणचे नागरिक पनवेल महानगरपालिका पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये नागरिक राहतात, जे न्यू पनवेल, खांदा कॉलनी आणि जुन्या पनवेल म्हणून जाणारे. त्याचप्रकारे आमदारांचं जे कॉलेज आहे सी के डी कॉलेज, त्याचप्रकारे बी सी टी कॉलेज, असे जे कॉलेजेस आहेत ते कॉलेजेस या कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी, जे शिकणारे विद्यार्थी या रस्त्याचा सर्वात जास्त वापर करतात. आणि ह्या रस्त्याची तुम्ही परिस्थिती बघा, म्हणजे पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये आणि पनवेल महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी, नगरसेवक नसतील तर काय दुरावस्था होते रस्त्यांची, याचं मूर्तिमंत उदाहरण जे आहे ते हा रस्ता आहे. तुम्ही पाहू शकता की ह्या रस्त्यावरती खड्डे बुजवण्यासाठी किंवा खड्डे पडले होते तर ते बुजवण्यासाठी बघा कसे कशा प्रकारचं वेस्टेज इथं आणून टाकण्यात आलेलं आहे पालिकेमार्फत. आता सर्वात मोठा प्रश्न असा पण आहे की हे जे वेस्टेज आहे, जे डेब्रिज आहे, हे महानगरपालिकेने टाकलं आहे का कोणत्या दुसऱ्या व्यक्ती व्यक्तीने? परंतु खड्डे बुजवण्याचा एक छोटासा प्रयत्न, जो झोलचा प्रयत्न असं आपण बोलू शकतो, तो असावा, पण तो करण्यात आलेला आहे. त्याच प्रकारे अशा प्रकारचा खड्डा तुम्ही मी कॅमेरामध्ये सांगेल पुढे पण चढताना म्हणजे पण सायन पनवेल हायवेवरून आतमध्ये येताना या रस्त्यावरती बघा जो एक खड्डा आहे त्या ठिकाणी पण अशा प्रकारे डेब्रिज टाकण्यात आलेला आहे. म्हणजे फुटलेल्या लाद्यांचा क्रश क्रशर जे आहेत ते क्रशर टाकण्यात आले, तुकडे टाकण्यात आलेले आहेत, ज्याच्यामुळे खड्ड्यामध्ये तर पडून खड्ड्यामध्ये गाड्या आपटून तर नुकसान होईलच, परंतु अशा प्रकारे जर ह्या ज्या टाईल्सचे तुकडे टाकल्याच्यामुळे गाड्यांचे टायर फाटण्याचे, फुटण्याचे प्रकारही घडू शकतात. याचीही थोडीशी कल्पना महानगरपालिकेला किंवा संबंधित व्यक्तीला नसावी, ही खूपच चुक म्हणजे म्हणतात ना शर्मेची बाब आहे. महत्वाचं म्हणजे की पनवेल महानगरपालिकेमध्ये आता कोणी लोकप्रतिनिधी नाही, नगरसेवक नाही, कारण की महानगरपालिकेमध्ये प्रशासक म्हणून आता सर्व कारभार सुरू आहे. आणि फक्त आणि फक्त जे स्थानिक आमदार आहेत प्रशांतजी ठाकूर, भारतीय जनता पार्टीचे विद्यमान सरकारमध्ये ते सामील आहेत, विद्यमान सरकारमध्ये त्यांचा पक्ष सामील आहे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये. तर अशा पक्षाचे आमदार असताना सुद्धा त्यांच्या महा त्यांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांच्याच कॉलेजला ते त्या शा कॉलेजचे संचालक आहेत, त्यांच्या फॅमिलीचे खूप सारे संचालक, डायरेक्टर्स, त्या चेअरमॅन्स म्हणा किंवा व्हाईस चेअरमॅन म्हणा, हे त्यांच्या फॅमिलीमधल्या अशा शिक्षण संस्थेच्या जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या कॉलेजेस या रस्त्यावर सबवे क्रॉस करून गेल्यावर पलीकडच्या न्यू पनवेलमध्ये आहे. आणि ह्या त्याच कॉलेजचे बहुतांश विद्यार्थी या रस्त्याचा वापर करतात, टू व्हीलर असू दे, चालत असू दे किंवा फोर व्हीलर असू दे. मात्र त्या पनवेल महानगरपालिका स्थानिक आमदारांच्या कॉलेजला, कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना, त्याचप्रकारे विधानसभेतल्या क्षेत्रातील नागरिकांना त्रास व्हावा यासाठी प्रयत्नशील आहे का?
जेणेकरून आमदारांच्या विरोधामध्ये जनाधार जावा असं नवी असा पनवेल महानगरपालिकेचा विचार आहे का, असंच असंच दिसून येत आहे. कारण की या रस्त्याची ना देखभाल दुरुस्ती केली जाते ना डागडुजी केली जाते पनवेल महानगरपालिकेकडून. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पनवेल महानगरपालिकेचा आत्ताच अर्थसंकल्प सादर करण्यात आला, त्याच्यामध्ये रस्त्यावर कोट्यवधी रुपयांची देखभाल दुरुस्तीसाठी उधळण करण्यात आलेली तर सांगण्यात आलं, मागच्या वर्षी करण्यात आली. मात्र या रस्त्याच्या देखभालकडे, डागडुजीकडे पनवेल महानगरपालिका का दुर्लक्ष करते की ही एक राजकीय खेळी आहे, जेणेकरून पनवेल महानगर पनवेल विधानसभा क्षेत्राचे जे स्थानिक आमदार आहे भारतीय जनता पार्टीचे प्रशांतजी ठाकूर यांच्या शिक्षण संस्थेमध्ये, शिक्षण संस्थेच्या विद्यालय आणि महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्रास व्हावा आणि तो त्रास झाल्यानंतर सदर विद्यार्थी किंवा विद्यार्थ्यांचे पालक आहे किंवा खांदा कॉलनीमध्ये न्यू पनवेलमध्ये राहणारे जे जनता आहे ते महान जे ते या बाबीमुळे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या विरोधामध्ये तो जनाधार जावा असं पनवेल महानगरपालिकेचा राजकीय षडयंत्र आहे का, असंच यावर असा प्रश्नचिन्ह निर्माण करणारी शंका व्यक्त होत आहे. कारण की या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. पुढे म्हणजे जसं पहिल्या याच्या अगोदरच्या बातमीमध्ये सांगितलं की रेल्वे प्रशासनाने असा सबवे जो आहे त्या सबवेमध्ये सुद्धा आज प्रकार आहे ते रेल्वे प्रशासनाने दुर्लक्ष केलं जात आहे आणि ह्या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेकडून दुर्लक्ष केले जात आहे. पनवेल महानगरपालिका अशा पद्धतीने आपला पायंडा पाळत आहे किंवा काम करत आहे की जेणेकरून जे राजकीय नेते आहेत त्यांच्या विरोधामध्ये, स्थानिक आमदार यांच्या विरोधामध्ये जनाधार जावा असं पनवेल महानगरपालिकेमध्ये प्रशासक जे आहेत किंवा अभियंता विभाग आहे यांचं षडयंत्र आहे का, असं या या रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेकडून बघितल्यास किंवा दुरावस्थेवरून दिसून येते. धन्यवाद.